या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल आता लवकरच वाजणार आहे आणि त्यापूर्वीच शहरातील राजकीय तापमान चांगलाच वाढलेला दिसत आहे. आरक्षण जाहीर होताच अनेक प्रभागांमध्ये दावेदारीची लगबग सुरू झाली असून सर्वाधिक चर्चेत असलेला प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक वीस आहे. प्रभाग क्रमांक वीस काँग्रेसमध्ये उमेदवारीसाठी मोठी स्पर्धा आहे. या प्रभागातून काँग्रेसकडून दमदार दावेदारी करणाऱ्या नावांमध्ये सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव म्हणजेच दक्षिण सोलापूर विधानसभा काँग्रेसचे माजी अध्यक्ष सैफनभाई शेख यांचं नाव खूप चर्चेत आहे. रा शनिवारी त्यांनी काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे उमेदवारीचा अर्ज अधिकृतरित्याने सादर केला. त्यामुळे सैफनभाई शेख यांच्या उमेदवारीची चर्चा प्रभागात जोरदार वेगाने पसरली आहे. इतर इच्छुक दावेदारी देखील मैदानात आहेत. काँग्रेसकडून आणखीन दावेदारी उमेदवारीसाठी पुढे आलेले नाव आहेत अझहरभाई शेख, साकीरभाई सगरी यांनीही आपल्या उमेदवारीची मागणी नरोटे यांच्यासमोर अधिकृतरित्याने नोंदवली आहे. प्रभाग क्रमांक वीस कोणत्या क्षेत्रात येतो तर नई जिंदगी, स्वागत नगर, केंगणाळकर हायस्कूल परिसर, ताई चौक, शोभादेवी नगर, मेत्रे वीटभट्टी, गुरुनाथ नगर, शिवगंगा नगर, बालाजी सोसायटी, संजय गांधी झोपडपट्टी अशा विविध सामाजिक लोकसंख्या असलेल्या मोठ्या भागाचा यात समावेश आहे. आरक्षण संरचना ओबीसी महिला एक, सर्वसाधारण महिला एक, सर्वसाधारण पुरुष दोन या चार जागांपैकी पुरुषांच्या सर्वसाधारण जागेवर सैफनभाई शेख यांनी जोरदार दावा सादर केला आहे. सामाजिक कार्यकृतून निर्माण झालेला जनसंपर्क म्हणजे सैफनभाई शेख हे नेहमीच सामाजिक उपक्रम, मदतकार्य, शिक्षण, आरोग्य व नागरिकांच्या मूलभूत सुविधाच्या प्रश्नांवर लढ लढा देणारे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. या परिसरात त्यांचा चांगला प्रभाव, मजबूत संपर्क आणि अनेक वर्षांची निष्ठा ही त्यांची मोठी ताकद मानले जाते. या कार्यक्रमाला उपस्थित काँग्रेस भवनातील नेते शहर अध्यक्ष चेतन नरोटे, अल्पसंख्याक विभागाचे जुबेर कुरेशी, माजी नगरसेविका फिरदोस पटेल आणि आदी नेते उपस्थित होते.